या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये आता मात्र आपण पाहिलेलं आहे की देवी आईने कौल दिलेला आहे आणि आता सायलीला इकडे प्रतिमा दिसलेली आहे. प्रतिमा ज्या वेळेला सायलीला दिसलेली आहे, सायली धावत पळत जाते आणि प्रतिमाकडे पाहते तर प्रतिमा तिथे भिकाऱ्यांच्या रांगेत बसलेली असते. भिकाऱ्यांच्या रांगेत बसलेल्या प्रतिमाला पाहिल्यावरती सायलीला जबरदस्त धक्काच बसतो. सायली आता प्रतिमाकडे पाहते आणि पाहतच बसते आणि माई तुम्ही असं म्हणत ती प्रतिमाला आवाज देते. त्यावेळेला आता मात्र प्रतिमा सायलीकडे पाहते आणि ही तीच मुलगी आहे का जिने आपल्याला वाचवलं असं म्हणत ती आता सायलीकडे पाहायला लागते. त्यावेळेला सायली म्हणते, माई तुम्ही इथे, तुम्ही मला ओळखलत का असं म्हणत ती प्रतिमाला हात देते, तिला उठवण्याचा प्रयत्न करते आणि चला मी तुम्हाला घरी घेऊन जायला आले, हे तुमचं घर नाहीये, तुमचं घर कुठे आहे ते मला माहिती आहे असं म्हणत ती आता इकडे येते. तोपर्यंत आता मात्र प्रतिमा सायलीचा हात सोडून पळत सुटते. म्हणजे उगाचच कोणीतरी या सगळ्यात आपल्याला अडकवते का अशी एक अनामिक भीती प्रतिमाच्या मनामध्ये दाटून येते. प्रतिमाला काहीच कळत नाही की ही कोण मुलगी आहे, ही आपल्याला का हे म्हणते. सायली तिच्या मागे मागे जाते, प्रतिमा पुढे पुढे धावत जाते. सायली तिला थांबवते, थांबा थांबा प्रतिमा आत्या थांबा. यावरती आता मात्र प्रतिमा हातवारे करत इशारा करत बोलते, मी प्रतिमा नाही मी कविता आहे असं सांगण्याचा ती प्रयत्न करते, कारण तिला काहीच आठवत नसतं. तिला काही आठवत नसल्यामुळे मग मात्र ती सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते, मला खरंच तू काय बोलतेस ते कळतच नाहीये आणि सायलीला ती काय बोलते हे कळत नसतं. दोघी जणी खूपच अस्वस्थ असतात. तोपर्यंत आता मात्र इकडे सायली म्हणते, ऐका ना, थांबा ना. ती आता प्रतिमाचा हात धरते आणि म्हणते, मी तुमचं घर कुठे आहे ते जाणते, तुम्ही माझ्यासोबत याल का, तुमच्या घरी नेईन मी तुम्हाला तुमच्या घरी असं म्हणत ती आता इकडे समजावून प्रतिमाला सांगते. प्रतिमाला सायलीला पाहताच कुठेतरी एक विश्वास बसतो की नाही, ही मुलगी खरी आहे, म्हणजे ही मुलगी आपली फसवणूक नक्कीच करणार नाही असं म्हणत मात्र आता लगेचच ती सायलीसोबत जाण्यासाठी तयार होते. सायलीसोबत जाण्यासाठी तयार होते तोपर्यंत इकडे अर्जुन अस्वस्थ होतो. अजून मिसेस सायली का नाही आल्या, त्याला काही कळतच नसतं की नक्की काय झालंय. सायलीला या ठिकाणी न पाहिल्यामुळे आता मात्र अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. त्यावरती प्रताप म्हणतो, अरे वेड्यासारखा काय करतोयस, सायली न येईल ना, तुला इतका अस्वस्थ व्हायला काय झालंय, तुमच्या दोघांच्यात काही भांडणं झालीत का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही आमच्यात काही भांडणं नाही झालेली आहेत, पण मला काळजी वाटते. काळजीचं कारण फक्त आणि फक्त अर्जुनला माहिती असतं. प्रताप म्हणतो, बघितलं, म्हणजे उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग म्हणतात ना, तशी अर्जुनची अवस्था झालेली आहे असं म्हणत तो अर्जुनची थट्टा मस्करी करायला लागतो.
अर्जुनची थट्टा मस्करी करत असताना मग मात्र इकडे पूर्णाजी आणि आता र- कल्पना यांना सुद्धा थोडीशी काळजी वाटायला लागते की सायली सांगून गेली होती की मी येते म्हणून, मग सायली अजून का नाही आलेली आहे? त्यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तू कॉल कर ना. अर्जुन म्हणतो, असं काय करतेस, अगं मी सकाळपासून तिला कॉल करतोय, ती काही माझा कॉल उचलतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पनाला पण थोडीशी चिंता वाटायला लागते आणि मग सगळेजण तिला आता कॉल करायला लागतात. कॉल काही लागतच नसतोपर्यंत सायली घरी येते. सायली घरी आल्यावरती अर्जुनच्या आनंदाचा पारावार राहत नाही. मिसेस सायली तुम्ही आलात असं म्हणत आता अर्जुन इकडे सायलीच्या जवळ येतो. सायली म्हणते, हो सर मी आले, पण मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. मी एकटी आलेली नाहीये, माझ्यासोबत कोण आले बघा. इकडे आता पूर्णाजी प्रतिमाच्या फोटोतच पाहत असते आणि सायलीकडे तिचं लक्ष नसतं. तिला कुठेतरी प्रतिमाची सारखी आठवण येत असते आणि म्हणून ती प्रतिमाचा फोटोकडे पाहत असते पाहत असते आणि तेवढ्यातच सायली म्हणते, पूर्णाजी फोटोमध्ये पाहण्याचे दिवस संपले, इकडे पहा. असं म्हणत आता पूर्णाजीला सायली आपल्याकडे पाहायला सांगते. सायलीकडे ज्या वेळेला पूर्णाजी पाहते, पूर्णाजी पाहतच बसते. काय आहे हे सगळं? म्हणजे सायली तू तू कुणाला घेऊन आलेस असं म्हटल्यावरती आता मात्र सायली म्हणते, पूर्णाजी तुमची मुलगी, तुमची मुलगी प्रतिमा, हिला मी परत आणलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता प्रतिमाला या अवस्थेत पाहिल्यावरती पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी येतं. काय झालं हिला हे असं? सायली आता घडलेला प्रकार सांगते. पूर्णाई पूर्णाई पहा, या आहेत प्रतिमा आत्या. मला असं वाटतंय त्यांना काही आठवत नाहीये. मुळात त्यांना काही आठवत नाहीये, त्यांना स्वतःचं नावसुद्धा आठवत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय आपण त्यांना थोडा वेळ देऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण न रविराज सरांना कळवूया. असं म्हणत सायली आता सगळ्यांना प्रतिमाची कंडिशन समजावून सांगते. यांचा काहीतरी मोठा अपघात झालेला आहे किंवा किंवा तो जो अपघात झालेला आहे त्याच अपघातामध्ये त्यांची ही अवस्था झालेली आहे, त्यांची स्मृती गेलेली आहे आणि म्हणून म्हणून त्या का सगळं सगळं विसरल्यात. त्या स्वतःचं नावसुद्धा त्या स्वतःचं नावसुद्धा सांगतायत कविता. त्यामुळे मला असं वाटते की आपण या सगळ्यामध्ये त्यांना समजून घेतलं पाहिजे. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी रडायला लागते. त्यावर ती सायली समजवते, पूर्णाजी तुम्ही रडून चालणार नाही, कारण या सगळ्यामध्ये आपल्याला त्यांना सावरायचं असेल तर आपणच रडलो तर कसं सावरणार? मग पूर्णाजी रडू आवरते आणि खरंच सायली तू म्हणतेस तेच खरं आहे.
रविराजांना कॉल केला असता रविराज हे कोर्टामध्ये कशातरी संदर्भात गेलेले आहेत हे समजल्यावरती अर्जुन म्हणतो, आता मी आत्ताच्या आत्ता मी कोर्टात जातो. आणि अर्जुन सांगतो, सिनियर लवकरात लवकर तू घरी चल. यावरती आता मात्र रविराजांना कळत नाही की अर्जुन का असं ताबडतोब आपल्याला घरी बोलवतो आहे. आणि रविराज म्हणतात, काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? परत तन्वीने काही प्रॉब्लेम केलाय का? पण मला कळलं की ती तुझ्यासोबत अलिबागला गेली होती आणि तिकडे सायली जाऊन खूप मोठा तमाशा झाला. यावरती अर्जुन म्हणतो, ती खूप मोठी गोष्ट आहे, पण सध्या ती गोष्ट बोलण्याची ही वेळ नाहीये. मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते तू समजून घे. असं म्हणत आता अर्जुन रविराजांना घरून येण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत रविराज घरी यायला तयार होतात, पण त्यावरती अर्जुन त्यांना सांगतो, तुला जरासं मन घट्ट करायला लागणार आहे. मन घट्ट करून या सगळ्यामध्ये तुला तिकडे यावं लागेल. रविराज म्हणतात, काय झालंय, तू मला सांगशील का? अर्जुन म्हणतो, प्रतिमा त्या जिवंत आहे. रविराजांना धक्काच बसतो, काय तू माझी थट्टा मस्करी करतोयस का? हा किती सेन्सिटिव्ह विषय आहे तुला माहिती आहे ना? या विषयात थट्टा मस्करी मला अजिबात आवडत नाही. अर्जुन म्हणतो, मी थट्टा मस्करी करत नाही, तू घरी चल. असं म्हणत अर्जुन त्यांना घरी घेऊन येतो. मात्र रविराज घरी येतात तोपर्यंत सायली प्रतिमा त्यांना घेऊन आतमध्ये गेलेली असते. पण रविराज बाहेर येतात आणि सायली प्रतिमाला घेऊन आता बाहेर येते. पाठोपाठ अर्जुन असतो आणि त्याच वेळेला रविराजांची कार गेट समोर थांबते आणि एकाच वेळेला दोघी एकमेकींकडे पाहून ओरडायला लागतात. एकाच वेळेला दोघींचं ओरडणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण दोघींनी एकाच वेळेला ओरडत आता प्रतिमाची गेलेली वाचा सुद्धा परत येते आणि सायली आतापर्यंत प्रतिमाला सावरण्याचा प्रयत्न करत असते, ती सायली पण हायपर होते. आता दोघी जणी हायपर का झाल्यात? रविराज समोर येतात, प्रतिमाला पाहतात, रविराजांना काय रिॲक्ट व्हावं कळत नसतं. आनंद तर खूप झालेला असतो, पण प्रतिमा खूप हायपर झाल्यामुळे आता मात्र त्यांना खूप मोठा धक्का सुद्धा पोचतो. त्याच वेळेला आता अर्जुन सायलीला सावरण्याचा प्रयत्न करतो. सायली सावरा, सायली सावरा असं म्हणत सायलीला सावरतो, पण सायली पण हायपर होते. दोघींना एकाच वेळेला त्या अपघाताची आता मात्र आठवण येते. अपघाताची आठवण आल्यावरती दोघी जणी हायपर होतात. रविराज समोर असतात, प्रतिमा रविराजांना पाहते, अचानकपणे आरडाओरडा करायला लागते. आरडाओरडा पाहून आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. या सगळ्यामध्ये एकाच वेळेला प्रतिमा आणि आता सायली यांची स्मृती परत आलेली असते आणि त्याच वेळेला मात्र आता या वेळेला मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार.